चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8000 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8005 रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7950 रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6575 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, जास्तीत जास्त भाव होता 7960, कमीत कमी भाव होता 6400 ते 6700 फरदड. सरासरी भाव होता 7900 रुपये. गाडी संख्या होती 65. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.